नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळेजण? नक्कीच मजेत असणार तुम्ही सगळेजण. मला माहिती आहे तुम्ही सगळेजण व्हर्च्युअल क्लासचा छानपैकी आनंद घेत आहात आणि व्हर्च्युअली आनंदाने तुम्ही सगळेजण शिकत आहात. असाच आनंद आपण घेत राहूया. बालमित्रांनो, मला ठाऊक आहे पुढच्या आठवड्यामध्ये आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आपण सगळेजण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी सज्ज झालेलो आहोत आणि तुम्हा सगळ्यांची स्वातंत्र्य दिनाच्या साजरी करण्यासाठी लगबग मोठ्या उत्साहात सुरू आहे. आपण दरवर्षी सगळेजण स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करत असतो आणि त्यासाठी तुमची सगळ्यांची जी लगबग सुरू आहे, कुणाचं साफसफाई, कुणाची वर्गाची सजावट, अशा छान छान गाण्यांची तयारी, सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी, अशा वेगवेगळ्या प्रकारचे तुमचे कामं सुरू असतील याची मला खात्री आहे. परंतु हे सगळं करत असताना बालमित्रांनो, आपल्याला शिकत पण राहायचंय आणि अध्ययन देखील करत राहायचंय. आता मागच्या तासिकेमध्ये आपण सगळ्यांनी बघितलं की ॲक्टिव्हिटी टाइम या घटकाला आपण सगळ्यांनी प्लीज हा शब्द किती उत्साहाने तुम्ही जाणून घेतला आणि त्याचा वापर दैनंदिन जीवनामध्ये कशा पद्धतीने करायचा हे सगळेजण तुम्ही करत आहात, हे सगळं तुम्ही जाणून घेतलं. कालच्या तासिकेला देखील तुम्ही सगळ्यांनी छानपैकी कविता गायली, ऐकली आणि ॲनिमल सॉन्ग तुम्ही मोठ्या उत्साहाने गायलं आणि त्याचा अभ्यास देखील आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवलेला आहे. आज आपण इंग्रजीच्या पुढच्या तासिकेमध्ये असाच एक नवीन घटक या ठिकाणी घेऊन आलो आहोत. सर्व बालगोपाळ मित्रांचं पुन्हा एकदा या इंग्रजीच्या तासिकेमध्ये मी स्वागत करतो. बालमित्रांनो, आज आपण reading time one point eleven या घटकामध्ये काही वाक्यांचं, शब्दांचं मजेदार पद्धतीने वाचन करणार आहोत आणि हे वाचन करत असताना काही गमती जमती सुद्धा या दरम्यान आपल्याला करायच्या आहेत.
आता त्या कशा? तर बघा बालमित्रांनो, आपण नुसतंच वाचन करायचं नाहीये, रटाळवाणं वाचनही आपल्याला करायचं नाहीये. या वाचनामध्ये काही साधी सोपी छोटी छोटी वाक्ये असणार आहेत आणि या वाक्यांच्या मध्ये काही शब्दांऐवजी काही तुमच्या परिचयातील चित्रे देखील असणार आहेत. आणि मग आता ही चित्रे तुमच्या परिचयातील आहेत, परंतु त्या चित्रांची नावे इंग्रजीमध्ये तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, तरच आपल्याला ते पूर्ण वाक्य वाचता येईल ना? बरोबर. मग आता ती कुठली कुठली चित्रे तुम्हाला त्या दरम्यान वाक्यांमध्ये येणार आहेत ते आपल्याला बघायचं आहे. आता आपण सर्वप्रथम ती चित्रे कुठली असणार आहेत ते पीपीटीच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा बालमित्रांनो, unit one point eleven, reading time. आपल्या या घटकाचं नाव लुक, लिसन अँड रिपीट. आपल्याला या घटकामध्ये काळजीपूर्वक ही चित्रे आता बघायची आहेत. ती बघत असताना तितक्याच लक्षपूर्वक आपल्याला ऐकायचं देखील आहे आणि मग पाठोपाठ आपल्याला ती म्हणायची देखील आहे. चला, तयार आहात सगळेजण? Very good. चला मग आपण पुढे जाऊया. बघा, तुमच्या समोर एक चित्र आलेलं आहे. हा, शाबास. माहिती आहे तुम्ही सगळेजण हे चित्र कशाचं आहे माहिती आहे तुम्हाला? हा आहे आपला सूर्य, जो दररोज सकाळी उगवला की आपण त्याच्याकडे बघत असतो. आपल्याला सूर्य दिसतो दिवस उजाडल्यावर, खरंय. तर मग या सूर्याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? शाबास, द सन. त्याला आपण द सन असं म्हणतो. ठीक आहे, लक्षात ठेवा हा, आपल्याला पुढे वाचताना ह्या चित्रांची नावे लक्षात ठेवायची आहेत. आपण पुढे जाऊया.
बघा, हे सुद्धा तुमच्या परिचयातील चित्र आहे. ओळखा बरं कशाचं चित्र आहे? करेक्ट, हा आहे आपला चांदो मामा. पण याला इंग्रजीमधून आपण काय म्हणतो? त्याला आपण म्हणतो the moon. काय म्हणतो? मून. शाबास. आपण आता पुढचं चित्र बघूया. बघा, तुमच्या समोर हे कशाचं चित्र आलंय रे? छान, हे आहेत ढगोबा, हो की नाही? जेव्हा पावसाळा येतो, पावसाळ्याच्या ऋतूमध्ये आपल्याला आकाशामध्ये ढग दिसतात. हो, तर या ढगांना इंग्रजीमध्ये काय म्हणतोय आपण? हो, क्लाउड्स. यांना आपण म्हणतो क्लाउड्स. छान, लक्षात ठेवा हा, आपल्याला ही शब्द लक्षात ठेवायचे आहेत. आपल्याला वाक्यांचं वाचन करताना चित्रवाचन देखील मधोमध करायचं आहे आणि म्हणून मग ही शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत बालमित्रांनो. आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. बघा, हा तुम्हाला आवडणारा पक्षी, हा आपला राष्ट्रीय पक्षी. छान, हा आपला मोर. याला इंग्रजीमध्ये काय म्हणतो रे आपण? शाबाश, पिकॉक. काय म्हणतो? पिकॉक. Very good. चला आपण पुढचं चित्र बघूयात आता. बघा, तुमच्या समोर एक नवीन चित्र आलेलं आहे आणि या आहेत आपल्या चांदण्या. केव्हा दिसतात आपल्याला आकाशात चांदण्या? बरोबर, रात्रीच्या वेळी आपल्याला आकाशामध्ये चांदण्या दिसतात. या चांदण्यांना इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो बरं? बरोबर, they are the stars. लक्षात ठेवा हा. आता आपण पुढे जातोय.
हे तुमच्या परिचयातील पुढचं चित्र आलं. हे आपल्या परिसरात, आपल्या गावात सगळीकडेच आपण बघतो. अनेक प्रकारची झाडे असतात, त्यातलं हे आहे एक झाड. या झाडाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात बरं? Exactly, tree. We call it tree. T R double E, tree. Exactly. आता आपण पुढील चित्र बघूयात बालमित्रांनो. आली बघा चिवताई, आपल्याला दररोज दिसणारी चिवताई. हम्म छोटीशी चिवताई. या चिवताईला इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो? हो हो, चिमणी. चिमणीला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो बरं? पॅरो. काय म्हणतो आपण? Sparrow. S P A double R O W. चिमणीला we call it in English sparrow. S P A double R O W. छान. आता आपण पुढचं चित्र बघूया. बघा, काव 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 करत आला. तुमच्या परिचयातला आहे ना हा? हो, हा आहे आपला कावळोबा. आपण सगळेजण याला कावळे दादा म्हणतो की नाही? तर हा कावळा, काळ्या रंगाचा कावळा. We call it in English, काय म्हणतो बरं आपण याला इंग्रजीमध्ये? Exactly, C R O W, crow. शाबाश. चला आपण आता पुढचं चित्र बघूया. पगार, पोपट. What do we call it in English? Very good. सगळ्यांनी सांगा बरं, याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो?
शाबास, Parrot. We call it in English parrot. P A R R O T, parrot. Very good. तुम्ही सगळेजण खूप छान उत्तरं देत आहात आणि तुमच्या सगळ्यांचा जो सहभाग या ठिकाणी मिळतोय त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. चला तर मग आपण पुढे जाऊया. बघा कोण आली आता समोर. ही आली आपल्या सर्वांच्या परिचयातील गाय. छान. What do we call it in English? बरोबर, आपण गाईला काऊ म्हणतो. सी ओ डब्ल्यू, काऊ. खूप जणांच्या स्पेलिंग पाठ पण आहेत. मला दिसतंय तुम्ही सगळेजण छान प्रतिसाद देत आहात. चला आपण पुढील चित्र बघूया. बघा पुढे आहे डिअर. हा, हरिण आहे नाही, तिला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो deer. We call it in English deer. D double E R, deer. Good. चला पुढे जाऊया. कोणाला हा? बरोबर, माकड. याला आपण इंग्रजीत काय म्हणतो रे? E Y, monkey. Very good. पुढील चित्र आपण बघूया. खारुताई, आपल्या सगळ्यांना आवडणारी खारुताई. What do we call it in English? Yes, squirrel. S Q U I double R E L. We call it in English squirrel. Very good. चला तर मग आपण सगळी चित्रे या ठिकाणी बघितलेली आहेत आणि त्यांची इंग्रजी नावे पण आपल्याला माहिती आहेत. हा, आता आपण हा जो आपला पाठ आहे हे मी तुम्हाला प्रथमतः इंग्रजीमध्ये वाचून दाखवणार आहे. I will read it and you have to listen carefully. तुम्ही काळजीपूर्वक ऐकायचंय हा, नंतर मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. आता तुम्ही काळजीपूर्वक ऐकायचंय आणि नंतर आपल्याला वाचायचं सुद्धा आहे.
I am drawing and my friends are looking at my picture. They see the sun, the moon, the stars and the clouds in the sky. The peacock is dancing near the tree. The sparrow is sitting in between the crow and the parrot. The cow and the deer are grazing in the meadow. The monkey is sitting up there on a branch of the tree. The squirrel is also sitting on a branch of the tree. आता हे आपल्याला वाचायचं आहे बरं का. तुम्हाला माझ्या पाठी पाठीमागून सगळ्यांना वाचायचं आहे बालमित्रांनो. तुमचं पुस्तक उघडा बरं. ओके, पान क्रमांक चाळीस वरती हा लेसन आहे. चला माझ्या पाठीमागून तुम्हाला वाचायचं आहे. I am drawing and my friends are looking at my picture. पुढे जाऊया. They see the sun, the moon, the stars and the clouds in the sky. छान. पुढे वाचा. The peacock is dancing near the tree. The sparrow is sitting in between the crow and the parrot. Very good. पुढे वाचा. The cow and the deer are grazing in the meadow. The monkey is sitting up there on a branch of the tree.
The squirrel is also sitting on a branch of the tree. Very good.